मार्गशीर्ष महिन्याचे शुभ फल प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. तर या महिन्यात भगवान विष्णूंच्या पूजेचं जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व त्यांच्या प्रिय देवी लक्ष्मीच्या पूजेचंही आहे. असं मानलं जाते की जो कोणी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी देवी लक्ष्मीचं व्रत करतो, देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव त्यांच्या आयुष्यात होतो. देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने त्यांच्या घरातील संपत्तीचं भांडार भरलेलं राहतं. तर या दिवशी तांदळाची रांगोळी काढली जाते. असं मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही देवी लक्ष्मीला तुमच्या भक्तीने प्रसन्न केलं तर अशा लोकांवर गरिबीची सावली कधीच पडत नाही. देवी महालक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या भक्तांवरती सदैव राहतो. यासोबतच या महिन्यात सूर्यास्तानंतर रोज संध्याकाळी तुळशीच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावावा, त्यामुळे देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघांचाही आशीर्वाद मिळतो. मार्गशीर्ष महिन्यातील चारही गुरुवारी महालक्ष्मी व्रताची मांडणी करून पूजा केली जाते. पूजेप्रमाणेच याचे विसर्जन उद्यापन करण्याची देखील विधी आहे. व्रताची मांडणी, व्रताची पूजाविधी जेवढी महत्त्वाची असते त्याचबरोबर व्रताचं उद्यापनही तेवढंच महत्त्वाचं असतं. महालक्ष्मीचे हे व्रत सुखशांती, समाधान, ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्रीलक्ष्मीची आपल्यावरती सदैव कृपा राहावी म्हणून करण्यात येते. तर मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत चालू करून 4 गुरुवार हे व्रत करायचं आहे. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचं आहे. तर असा नियम आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत. तर हे 4 गुरुवार आपल्याला व्रत करायचं आहे आणि चौथ्या गुरुवारी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. बऱ्याच वेळा मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार येतात, तर 5व्या गुरुवारी उद्यापन करतात. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत आणि चौथ्या गुरुवारी आपल्याला आठवणीने या व्रताचं उद्यापन करायचं आहे. हे उद्यापन कसं करायचं? या उद्यापनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी सफला एकादशी आलेली आहे. तर व्रताचं उद्यापन या दिवशी आपण कसं करायचं, सवासणी कशा जेवू घालायच्या, याच दिवशी उद्यापन केलं तर चालेल का? आणि जर आधीच आपले 4 गुरुवारपैकी एखादा गुरुवार जर आपला व्रत झालं नसेल किंवा आपल्याला अडचण असेल तर आपण पुढील गुरुवार पकडायचा का आणि उद्यापन कसं करायचं, या सर्व गोष्टींची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. 26 डिसेंबर 2024 रोजी या दिवशी येणार आहे चौथा मार्गशीर्ष गुरुवार. तर या दिवशी आपल्याला विधिवत विसर्जन आणि पूजा उद्यापन करायचं आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. ज्या ठिकाणी घरात मार्गशीर्ष गुरुवारी घट मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करून रांगोळी काढायची आहे. यानंतर चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. चौरंगावरती लाल कपडा आपल्याला अंथरायचा आहे. त्यावरती तांदूळ घालून त्यावरती आपल्याला तांब्याचा कलश स्थापन करायचा आहे.
कलशाला हळद कुंकू लावून यामध्ये दुर्वा, एक नाणं, एक सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, विड्याची पानं अथवा आंब्याची ढाळी, पंचपत्री कलशावरती ठेवायची आहे. त्यानंतर एक नारळ ठेवायचा आहे. चौरंगावरती श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवा. आपण आपल्या इच्छेप्रमाणे आणि शक्य होईल तसा नैवेद्य मनोभावे दाखवायचा आहे. गणेशाची पूजा करून आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. पूजेची मांडणी पूर्ण झाल्यावरती यथासांग पूजा करावी. व्रतकथा वाचायची आहे. त्यानंतर मातेची आरती करायची आहे. सर्वांना प्रसाद वाटायचा आहे. दिवसभर या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. या उपवास आपण संध्याकाळी सोडणार आहोत. तर या शेवटच्या गुरुवारी आहे सफला एकादशी. तर बऱ्याच महिलांची सफला एकादशीचं व्रत असतं आणि हे मार्गशीर्ष गुरुवारचंही व्रत आहे. त्याचबरोबर हे दोन्ही व्रत आपल्या हातून घडले पाहिजेत. तर या दृष्टीने आपण हे व्रत उद्यापन कसं करायचं आणि त्याचबरोबर आपली एकादशीही घडली पाहिजे असा बऱ्याच महिलांना प्रश्न आहे. तर शेवटच्या गुरुवारी आपली सर्व पूजा आटोपल्यानंतर आपल्या हातामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. व्रताचा जसा आपण संकल्प केला होता तसाच उद्यापनाचा संकल्प करायचा आहे की हे माते, इथे माझं गुरुवारचं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे संपूर्ण झालेलं आहे आणि हे पाणी आपल्याला जमिनीवरती सोडून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने ज्यांची एकादशी आहे त्यांनी आपलं गुरुवारचं व्रत उद्यापन हे याच दिवशी संध्याकाळी करायचं आहे. त्यामुळे आपले गुरुवारचं व्रतही संपूर्ण होईल आणि त्याचबरोबर आपलं एकादशीचं व्रतही पूर्ण होणार आहे. एकादशीचं व्रत हे आपण दुसऱ्या दिवशी द्वादशीला आपण उपवास सोडत असतो. तर ज्यांची एकादशी आहे त्यांनी उपवास हा द्वादशीला सकाळी सोडायचा आहे आणि ज्यांची एकादशीचं व्रत नसेल त्यांनी व्रताचं उद्यापन म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताचं उद्यापन हे चौथ्या गुरुवारी संध्याकाळीच करायचं आहे. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे वार व्रत याला म्हटलं जातं. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेवढे गुरुवार येतील त्याच्या शेवटच्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं असतं. तर या गुरुवारी अमावस्या आली, एकादशी आली, चतुर्थी आली किंवा कोणताही इतर आपल्याला उपवासाचा दिवस आला तर याच गुरुवारी म्हणजे शेवटच्या गुरुवारीच मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन हे आपल्याला करायचं आहे, जेणेकरून मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे आपलं संपूर्ण होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आल्यावर त्या दिवशी सुवासनी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून लक्ष्मीच्या स्वरूपातील स्त्रियांचा आदर करतात.
चौथ्या गुरुवारी देखील इतर गुरुवारप्रमाणेच पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करायची आहे. महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवासाठी आमंत्रित करावे. त्यांना देवी स्वरूप मानून त्यांचं स्वागत आणि आदर करायचा आहे. सुवासिनींना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करावी. त्यांना फळे द्यावी. तसेच फूल, गजरा, महालक्ष्मी व्रताची पुस्तकं, एखादी भेटवस्तू द्यायची आहे. त्याचबरोबर त्यांची ओटीही भरायची आहे. त्यांना भावपूर्ण नमस्कार करायचा आहे. तर या दिवशी जर त्यांचा उपवास असेल तर त्यांना दूध किंवा इतर उपवासाचे पदार्थ किंवा फळं द्यायची आहेत. तर या दिवशी कन्यापूजन देखील करता येतं. मार्गशीर्ष गुरुवारमध्ये जर या दिवसांमध्ये तुम्ही माता लक्ष्मीची ओटी भरली नसेल तर या दिवशी सुद्धा तुम्ही महालक्ष्मी मातेची ओटी भरू शकता. 5, 7 अशा संख्यांमध्ये तुम्ही सुवासिनी बोलवू शकता. जर तुम्हाला मिळत नसतील तर तुम्ही मुली म्हणजे कन्यासुद्धा उद्यापनाच्या दिवशी बोलवू शकता. तर या व्रतपूजा पुस्तकामध्ये सर्व गोष्टींची माहिती दिलेली आहे, व्रताचे नियम दिलेले आहेत, उद्यापन कसं करायचं हेही दिलेलं आहे, देवीची आरतीही दिलेली आहे, माता लक्ष्मीची प्रार्थना इथे दिलेली आहे. तर हे सर्व वाचून तुम्ही पूजा मांडणी किंवा पूजा उद्यापन नक्कीच करू शकता. उद्यापनाच्या दिवशी महिलांना, सुवासिनींना असं एक व्रताची आपल्याला प्रत द्यायची आहे. फक्त त्यांना आधी विचारायचं आहे, त्यांच्याकडून जर हे व्रत घडत असेल तरच हे पुस्तक त्यांना द्या. जर एखाद्याला पुस्तक नको असेल तरी जबरदस्ती तुम्ही देऊ नका, कारण त्या व्रताच्या पुस्तकाची अवहेलना होऊ नये. या दिवशी शक्य झाल्यास ब्राह्मणांना शिधा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करायचा आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही या दिवशी ज्या महिला येतील किंवा कन्या येतील त्यांना तुम्ही भेटवस्तू द्यायची आहे. याच्यामध्ये रुमाल असतील, टिकल्याचं पाकिट असेल, त्याचबरोबर बांगड्या असतील, अशा छान छान गोष्टी तुम्ही भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला व्रत एक एक प्रत ठेवायचा आहे, त्याच्यावरती एक एक गुलाबाचं फूल ठेवायचं आहे, पानाचा विडा ठेवायचा आहे, ओटीचं साहित्य ठेवायचं आहे, एक फळ ठेवायचं आहे आणि आपण जी भेटवस्तू देणार आहोत तर ती भेटवस्तू ही आपण असं ओटीमध्ये देणार आहोत. सर्वप्रथम ज्या महिला किंवा कुमारिका आपल्या घरामध्ये येणार आहेत तर त्यांचं स्वागत करायचं आहे, त्यांना बसण्यासाठी आसन द्यायचं आहे, त्यांचे पाय धुवायचे आहे, त्यांच्या पायांवरती हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यांना नमस्कार करायचा आहे आणि त्यांना आदरातिथ्याने बसवायचं आहे, त्यांना भोजन द्यायचं आहे किंवा प्रसाद द्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपण हे सर्व साहित्य त्यांच्या ओटीमध्ये देणार आहोत. त्यांना सर्वांना आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी सुवासिनींचीही पूजा करायची आहे, त्यांची ओटी भरायची आहे आणि व्रताची सांगता करायची आहे.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करायचं आहे. तर इथे आपण जो अखंड दिवा लावलेला असेल तर तो विझला असेल तर परत एकदा आपण लावायचा आहे. देवीला धूप दीप दाखवायचा आहे. घरात एखादा गोडाचा पदार्थ बनलेला असेल तर त्याचा आपल्याला नैवेद्य देवीला दाखवायचा आहे. कळत न कळत जरी एखादी चूक झाली असेल तर मला क्षमा करा असे म्हणत क्षमा याचना करायचं आहे. तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी सदैव आमच्या कुटुंबावरती राहावी अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. नंतर 3 वेळा आगमन पुनरागमन असे बोलून घटातील नारळ उचलून ठेवायचा आहे. गजरा फुले केसांमध्ये माळावीत. दुर्वा नारळ वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करायचा आहे. सुपारी नारळ आहारात आपण वापरू शकतो. कापड आपण गरजूंना दान करायचं आहे. कलशातील पाणी आपल्याला एका फुलाच्या साहाय्याने थोडं थोडं आपल्या घरभर शिंपडायचं आहे. राहिलेलं पाणी आपण तुळशी वृंदावनामध्ये घालायचं आहे. देवांची मूर्ती किंवा फोटो असेल तर व्यवस्थित देवघरामध्ये ते ठेवून द्यायचं आहे. अखंड दिवा जो लावलेला आहे तो आपल्याला देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे. व्रतकथा पुस्तक असेल तर ते व्यवस्थित आपल्याला जिथे आपण ग्रंथ ठेवतो तिथे ठेवून द्यायचं आहे. हळद कुंकू, त्याचबरोबर जर तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केलं असेल तर ते कुंकू स्वतःच्या वापरासाठी घ्यायचं आहे. नैवेद्य दाखवलेला आहे, तुम्ही तो प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. हळदी कुंकू देवासाठी न वापरता स्वतःसाठी वापरावे. पूजेतील साहित्याचा अनादर होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. इतर सर्व गुरुवारप्रमाणेच ज्या दिवशी आपण पूजा केली आहे त्याच दिवशी पूजा कधी हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळेस आपल्याला पूजा उचलायची आहे. देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आणि आपल्या माथ्याला तो स्पर्श करायचा आहे. आपण जर कलशाला देवीचा मुखवटा लावलेला असेल तर तो व्यवस्थित स्वच्छ करून कपड्यामध्ये गुंडाळून ठेवून द्यायचा आहे. नारळाचं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे, तो नारळ फोडायचा नाही. या दिवशी व्रताचा शेवट आहे, तर त्यामुळे आपण जे तांदूळ वापरलेले आहेत हे तांदूळ आपल्याला कोणत्याही शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी आपण ते वापरायचं आहे. उद्यापनामध्ये आपण 5 सुवासनी किंवा 5 कुमारिकेची पूजा केली जाते. दूध, केळे आणि कोणतेही एक वस्तू वाण म्हणून द्यायची असते. जर 5, 7, 11 जमलेच नाही तर एक सुवासनी देखील आपण तिलाही आपण हे सर्व देऊ शकतो. शेवटी भावना असावी आणि ते मनापासून आपल्याला करायचं आहे.
इथे आपण चौरंग मांडलेला होता, त्या ठिकाणी आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्या जागेला आपल्याला डोकं टेकून नमस्कार करायचा आहे, कारण तिथे आपण घट बसवलेला होता, तर त्या ठिकाणी आपल्याला माथा टेकून नमस्कार करायचा आहे. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्य नेमाने करील तो सदैव सुखी राहील. त्या वचनावरती विश्वास ठेवायचा आहे आणि अशा आपल्या पद्धतीने प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला व्रत करून त्याचं उद्यापन करायचं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.